जय शिवराय मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री महोदयांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल स्पष्टपणे ग्वाही दिली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल स्पष्टपणे ग्वाही दिली की ज्यामुळे कर्जमाफी होणार की नाही याबद्दल शेतकऱ्यांच्या मनात असलेला संभ्रम आता दूर झाला आहे. या घोषणेनुसार राज्यातील अल्पमुदतीचे पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी जून 2026 पर्यंत केली जाणार आहे. मात्र ही कर्जमाफी सरसकट नसेल तर ती विशिष्ट अटी, शर्ती आणि निकषांवर आधारित असेल, असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. मागील काही दिवसांपूर्वी सहकार विभागाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला होता, ज्यात अल्पमुदतीच्या पीक कर्जाचे मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या कर्जात पुनर्गठन करण्याची मंजुरी देण्यात आली होती. तसेच सहकारी बँकांना पुढील एक वर्षासाठी म्हणजेच जून 2026 पर्यंत अल्पमुदतीच्या पीक कर्जाची वसुली करू नये असेही निर्देश दिले होते. या निर्णयामुळे सरकार कर्जमाफीपासून दूर जात आहे की काय, अशा प्रकारचा एक गैरसमज मोठ्या प्रमाणात पसरला होता. याच पार्श्वभूमीवर मुंबईत झालेल्या एका कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्र्यांनी मुलाखतीत या प्रश्नाला उत्तर दिले आणि कर्जमाफीचे आश्वासन पुन्हा देत शेतकऱ्यांचा गोंधळ संपवला. सध्या ही कर्जमाफी कशा प्रकारे लागू करावी यासाठी एक विशेष समिती गठीत करण्यात आली आहे. ही समिती केवळ कर्जमाफीची अंमलबजावणी कशी करावी याचा अभ्यास करत नाही, तर शेतकरी वारंवार कर्जबाजारीपणाच्या या दुष्टचक्रात का अडकतो याच्या मूळ कारणांचा देखील शोध घेत आहे. यापूर्वीच्या 2017 आणि 2019 मधील कर्जमाफीच्या अनुभवावरून कर्जमाफीचा फायदा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना कसा मिळेल आणि तो बँकांपर्यंत मर्यादित न राहता थेट शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचेल यावर समितीचा मुख्य भर आहे. या समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सादर होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर कोणते शेतकरी पात्र ठरतील व लाभाचे स्वरूप काय असेल हे सर्व मुख्यमंत्र्यांनी हे सर्व निश्चित केले जाईल.
कुठल्याही याच्यात म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी हा आपल्या कुठल्याही सरकारचा कोर असतो. जूनमध्ये काहीतरी कर्जमाफीच्या संदर्भात सरकार विचार करत होतं, तर त्या अनुषंगाने काही प्लॅनिंग आपण ऑलरेडी केलेलं आहे का?
नाही, आम्ही कर्जमाफी जी आहे ती निश्चितपणे करणार आहोत. त्या संदर्भातली आमची कमिटी आता काम करते आहे.
बरोबर.
ही कर्जमाफीचे कंटूर्स काय असले पाहिजे? बघा, सगळ्या कर्जमाफीमध्ये फायनली आमच्या लक्षात येतं की शेतकऱ्याला किती फायदा झाला माहिती नाही, पण बँकांना फायदा जास्त होतो.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्याला फायदा कसा देता येईल, त्याला त्या दुष्टचक्रातनं काही काळ तरी बाहेर कसं काढता येईल याचा आपल्याला विचार करावा लागेल. म्हणून आपल्याला कशा पद्धतीनं कर्जमाफी करायची याच्या संदर्भातली कमिटी काम करते. आपण बघा, 17ला आपण कर्जमाफी केली, 20ला आपण कर्जमाफी केली.
हो.
इतक्या फास्ट कर्जमाफी दोन दोन तीन तीन वेळा करायची वेळ येणं याचाच अर्थ कुठेतरी सिस्टीम चुकते आहे.
चुकतंय.
तर त्या सिस्टीमला योग्य पद्धतीनं कसं वापरता येईल हा आमचा प्रयत्न आहे आणि ज्यांना आवश्यक आहे त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे अशा पद्धतीनं त्याचं स्ट्रक्चरिंग आम्हाला करायचं.